का होय का मामा, काय आणलं म्हणलं, काय घेऊन आला रे बाबा? मोठे पाटील, मिरच्या होय ना बाबा लालवाल्या, पटना मिरची होय ना. हा एक वेळा मला हिरुती घ्या न भाजीत टाकून पहा, मग कशी लागते भाजी तर मला सांगा म्हटलं. मिरच्या आणल्या वाटते विकाले, चांगल्या आहे ना तिखटवाल्या? नाही तर असं म्हणलं फिक्या भाक्या जमत नाही आपल्याला. तिखट भाजी पाहिजे आपल्याला, तिखट भाजी, तिखट आणि मिरच्या. अहो मोठे पाटील, एक वेळा फक्त मिरच्या घेऊन पहा फक्त ह्या वाल्या, तिखट आहे फिक्या आहे का समजूनच जाते तुम्हाला भाजीमध्ये हिरुती टाकल्यावर. हा नाही तुम्ही म्हणलं 10 वेळा संडासमध्ये संडासले गेले तर माया नाव बी मामा नाही आहे. कोणता मामा? मिरचीवाला मामा. हा एक वेळा फक्त 5 किलो मिरच्या घ्या, चक्कीवर जा, दळून आणा ना भाजीत टाका म्हणलं हिरुती, मग समजते तुम्हाला कशी काय हिरुती आहे तर तिखट आहे का फिकी आहे तर. किती रुपये किलो लावल्या म्हणलं मिरच्या मग? फक्त 200 रुपये किलो मोठे पाटील. एक वेळा फक्त घेऊन पहा फक्त या लालवाल्या मिरच्या, पटना मिरची आहे म्हणलं, एक नंबर आहे. घ्या म्हटलं, किती देऊ आमा? आता काय इकडे म्हणलं रोडवर घेऊ बा मिरच्या, मी काही थैला थुैला काही आणला नाही. तर तू एक काम कर, तू आपल्या वाड्यावर येऊन जातो म्हटलं, 5 किलो मिरच्या घेऊनच पाहतो म्हणलं ह्यावाल्या. आता तिखट आहे का फिक्या आहे तर पाहूनच घेईन. ठीक आहे मोठे पाटील, तुम्ही वावरात जा, मी तेव्हापर्यंत गावात चक्कर मारतो आणि जातो म्हणलं तुमच्या वाड्याकडे. हा तुम्हाला की लागते का म्हणलं तुकाराम भाऊ मिरच्या की लागते का म्हणलं तिखटवाल्या? हिरोती खतम झाली असं ना घरची? आता हिरोती खतम झाली काय खतम झाले ते मला कुठं माहीत राहते, ते बायाले माहीत राहते म्हटलं. आता ते देवलाले विचारावं लागन. हा तो तू तिकडे चालला आहे ना माझ्या घराकडे, हा चालला जातो चक्कर मारत, आता हिरोती लागते का काय लागते ते त्याला माहीत आहे. ठीक आहे तुकाराम भाऊ, तुझ्या घराकडे बी चक्कर मारून घेईन, देवलाल भाऊले विचारीन का मिरच्या पाहिजे का म्हणून. हा ठीक आहे, मग जातो मग आता. ठीक आहे ठीक आहे, जा मग. चला या मिरचीवाले, चला मिरचीवाले, पटना मिरची, चला या लवकर, मामा मिरचीवाले, चला या लवकर, तिखट तिखट मिरच्या, चला या लवकर, मिरचीवाले, मामा मिरचीवाले, चला लवकर. तिखटवाली हिरोती घरची खतम झाली असन, भाजीत टाकाली हिरोती नसन तर लवकरात लवकर या. चला लाल लाल पटना मिरच्या घेऊन जा म्हणलं. चला मामा मिरचीवाले, चला लाल मिरच्या, चला घेऊन जा लवकर. चला मामा मिरचीवाले, 200 रुपये किलो मिरच्या, चला या लवकर. ये रे म्हणलं शिवलाल, काय मिरच्या पाहिजे होत्या का? लाल लाल मिरच्या, तिखटवाले मिरच्या, मामा मिरचीवाला, चला चला लवकर, 200 रुपये किलो मिरच्या, चला या लवकर. घे का शिवलाल, घे रे बाबा मिरच्या घे म्हटलं, हिरोती कर, भाजीत टाक. अरे बरं झालं बाबा मामा, या लालवाल्या हिरोतीच्या मिरच्या घेऊन येऊन गेला तू. माया घरी म्हणलं हिरोतीच नाही भाजीत टाकाले, च्या मायाबीन बिना हिरोतीची भाजी खाल्ली म्हणलं काल संध्याकाळी, ती खिचडी केली, फिकावाला वरण केलं बाबा. काय करता आता, हिरोतीच नाही होती ना टाकाले.
एक काम कर, किती रुपये किलो लावल्या म्हणलं मिरच्या? फक्त म्हणलं शिवलाल 200 रुपये किलो, 200 रुपये किलो. काय गोष्ट करतं का मामा, 200 रुपये किलो? मायबीन बाजारामध्ये जाशील 150 रुपये किलो आणि म्हणलं कुत्रं विचारत नाही त्या लाल मिरच्याले, तू 200 रुपये किलो सांगू राहिला गावामध्ये. अरे भाऊ शिवलाल, का हे का म्हणलं का गावरानी मिरची समजू राहिलाय का तू? त्या बाजारातली, बाजारामधली ज्या मिरची आहे ते म्हणलं त्या बोट बोट राहते, हा लहान लहान. ह्या म्हटलं पटना मिरच्या होय. ह्या मिरच्याची म्हटलं एक वेळा हिरुती दळून आण म्हणलं चक्कीवरून, न भाजीमध्ये टाक, भाजीचा कलर कसा आहे ते तर्री तर मला सांग म्हटलं. एक वेळा खाशीन 10 वेळा संडासले जाशील म्हणलं संडासमध्ये, अशा तिखट मिरच्या या. मा एक काम कर, मला 10 किलो मिरच्या पाहिजे म्हटलं, तर तू होलसेलमध्ये मला किती रुपयात देशील म्हणलं 10 किलो मिरच्या सांग आता. ते तू याले 200 रुपये जाऊ दे. 10 किलो घे शिवलाल, नाही तर 100 किलो घे. 200 रुपये किलो म्हणजे 200 रुपये किलो. काही सस्ती सुस्ती थोडी आली आहे मले हे मिरची. 190 रुपये किलो तर मलेच आले बाबा, तुला काय 150 रुपये किलो देईन? नाही बा, पटत असेल तर घे, नाही चाललो म्हणलं समोर. अरे तर मामा, मा बिन 10 किलो घेऊन राहिलो आहे ना. हा 10 किलो मिरच्या घेतल्यावर 10 रुपये तर कमी कर. अबे काय शिवलाल, 10 रुपये कमी करीन, 190 रुपये किलो न मलेच आल्या म्हणलं या मिरच्या पटना. तुला 10 रुपये कमी केल्यावर 190च्या हिशोबाने तुले का मुद्दलमध्ये देईन का बे? मी का हमाली करायला आलो म्हणलं तुझ्या गावामध्ये या मिरच्या विकाले? ठीक आहे मामा, आता तू एवढा हे करूच राहिला बा, तर 200 रुपये किलोच्या कमी नाही तर ठीक आहे म्हणलं, दे म्हणलं 10 किलो मिरच्या, चाल घराकडे. हा माईवाल्या बायकोपाशी पैसे आहे म्हणलं, माझ्याकडे काही पैसे आहे नाही, चाल 10 किलो मिरच्या घेतो म्हणलं, चाल लवकर. तर शिवलाल तू जा घराकडे, मी येतो म्हणलं तुझ्या घराकडे. पाहिलं ना तुझ्या घर मी ना, येतो म्हणलं तुझ्या घराकडे. हा हे गलीनं म्हणलं चक्कर मारतो एक, हा येतो म्हणलं तुझ्या घराकडेच मग 15 मिनिटात. मामा चाट देजो नको, हा माया घरी म्हणलं हिरुती आहे ना भाजी मीठ टाकाले, नाही तर तू चालला जाशील म्हणलं ना, विकून टाकशील म्हणलं या मिरच्या ना, मी राहीन म्हणलं फडफडत. मी तुला पहिले विचारलाय, मा घराकडे म्हणलं आठवून येजो. ए, हो रे बा शिवलाल, आठवणीनं म्हणलं तुले 10 किलो मिरच्या देतो ना म्हणलं तुझ्या घराकडे येऊन. तू जा बरं, येतोच मी 10-15 मिनिटात. चला मिरचीवाले, मामा मिरचीवाले, चला पटना मिरची, लाल लाल तिखटवाली मिरची, चला या लवकर, एक वेळा खान तर 10 वेळा यार, चला या लवकर पटना मिरची. का होय का मामा, मिरच्या आल्या वाटते आता विकाले? माय बी आता सगळं झालं, आता मिरच्या राहिल्या का म्हणलं विकायच्या? अरे शांताराम भाऊ, आता लोकांच्या घरी म्हणलं उन्हाळा लागला तर हिरुती खतम झाली आहे ना, आता लागन ना हिरुती, हा त्याच्यासाठी म्हणलं हे पटना मिरची आणली आहे, पटना मिरची, मामा मिरचीवाला, मामा मिरचीवाला. ए बरोबर आहे म्हणलं मामा तुझी गोष्ट, आता मामा मिरचीवालाच म्हणत जा लागन तुले. हा बरोबर आहे ना, मिरची आणल्या ना तुम्ही विकाले, आता याच्यानंतर म्हणलं आम्ही तुले मामा मिरचीवालाच म्हणत जा लागन. शांताराम भाऊ पागल झाला का भावा तू? आता मी ना मिरची आणल्या म्हणलं विकाले तुझ्या गावात, तर मायावाला नाव म्हणलं टोपण नाव पाडता का तू मामा मिरचीवाला? उद्या जर मी ना ते कुल्फी आणली विकाले तर मामा कुल्फीवाला का? मा बी बराच माणूस आहे तू. अरे बाबा मामा,
मिरचीवाला मामा म्हणजे चांगलं वाटते ना, हा म्हणून तुला आता याच्यानंतर मामा मिरचीवालाच म्हणत जा लागन.
शांताराम भाऊ, ते घाल म्हणलं चुलीत. तुला पाहिजे का म्हणलं मिरच्या सांग, एक नंबर मिरच्या आहे, लवकर सांग, खपते म्हणलं लवकर, नाही तर अर्ध्या घंट्यात. लागत असन तर शांताबाईला विचारून घे, हिरुती जर खतम झाली असेल घरची तर लवकर म्हणलं तर 5-6 किलो किंवा 10 किलो मिरच्या घेऊन घे.
मामा आता शांती म्हणून राहिली होती मला बाबा 2-4 दिवसा पहिलं का हिरुती खतम झाली म्हणे, तर बाजारातून मिरच्या आणायला लागन म्हणे लालवाल्या तिखटवाल्या. तर किती रुपये लावल्या म्हणलं मिरच्या?
शांताराम भाऊ काही महाग नाही आहे ना, हा 200 रुपये किलो फक्त. बाजारामध्ये जाशील तर त्या बोट बोट मिरच्या राहते, आपल्या पटना मिरच्या होय ना, तिखट बी सन्न आहे म्हटलं, हा लाल लाल म्हणलं तर्री येते भाजीत.
200 रुपये किलो, बापरे, पटना होय का? ठीक आहे ना. तर एक काम करतो मामा, आता घरी जातो म्हणलं न विचारून घेतो शांतीले का मिरच्या लागते का म्हणून.
ठीक आहे ना शांताराम भाऊ, विचार तू पहिलं, मी चालतो म्हणलं आता शिवलालच्या घराकडे, हा ना मोठे पाटलाच्या घराकडे, त्यानं सांगितल्या मिरच्या, मोठे पाटलानं 5 किलो, शिवलालनं 10 किलो मिरच्या सांगितल्या आहे, त्याच्या घराकडे चाललो आहे मी. हा shantabai जर म्हणन घेतो म्हणन तर येऊन जातो म्हणलं तिकडं देवलाल भाऊ शिवलाल भाऊच्या घराकडे.
ठीक आहे ना मामा, विचारून येतो म्हणलं मी लवकर. हा चला हो सरपंच साहेब.
हो सरपंच साहेब, तुम्हाला गिने लागत का म्हणलं मिरच्या? हा घ्या ना, हा अशा मिरच्या भेटत नाही डबल, घेऊन घ्या म्हटलं. हा एक नंबर हिरती होती म्हणलं, तिखट तिखट.
हो सरपंच साहेब घेऊन घ्या ना म्हटलं, आता मामा मिरचीवाला आलाच आहे म्हटलं आपल्या गावामध्ये मिरच्या घेऊन, घेऊन घ्या ना म्हटलं 10 किलो मिरच्या. अजून त्या बाजारातून आणाच लागते आपल्याला, भाजीसाठी लागते ना हिरुती.
शांताराम भाऊ, मी 8 दिवसा पहिलंच म्हणलं त्या बाजारातून आणल्या म्हणलं मिरच्या, हा 150 रुपये किलो ना, मामा म्हणलं 200 रुपये किलो विकू राहिलाय.
हो का मामा? माय बी सरपंच साहेबानं 150 रुपये किलो मिरच्या आणल्या म्हणते, तू 200 रुपये किलो सांगू राहिलाय.
अरे बाबा शांताराम भाऊ, त्या बाजारातल्या मिरच्या म्हणलं बोट बोट राहते आणि तिखट राहत नाही. त्या मामाच्या मिरच्या खाऊन पाहिजे तू फक्त एक वेळा, हा कशा तिखट लागते. नाही तू संडासले गेला म्हणलं 10 वेळा संडासमध्ये तर मला सांगतो, मिरच्या जेव्हा तू कोण हे दडून आणशील का चक्कीवरून त्याची हिरुती पाहिजे लाल लाल, भाजीत टाकतो तर्री येते म्हणलं तर्री.
ठीक आहे मामा, आता पटना मिरच्या वय तर थोडशा महाग राहते बी म्हणा. चालतो मग, मी विचारून घेतो म्हणलं शांतीला पहिला, येऊन जातो म्हणलं घराकडे मग.
ठीक आहे शांताराम भाऊ, येतो म्हणलं मी अर्धा घंट्यात तुझ्या घराकडे. हा ठीक आहे ठीक आहे, येतो. चला चला मामा मिरचीवाले, चला या लवकर, लाल लाल मिरच्या तिखट तिखट मिरच्या, चला पटना मिरचीवाले, चला या लवकर, चला मिरचीवाले मामा मिरचीवाले या लवकर, घेऊन जा मिरच्या, तिखट वेला मिरच्या. चला एक वेळा खा, 10 वेळा घेऊन जा, चला या लवकर मिरचीवाले मामा मिरचीवाले पटना मिरची, चला या लवकर, लंब्या लंब्या लाल लाल तिखट तिखट मिरच्या पटना मिरचीवाले.
अरे मामा, मिरची आणल्या आहे का तिखटवाल्या? अरे बरं झालं रे बाबा मामा, मिरची आणून घेतल्या तू ना. माया घरी जे हिरुती आहे का नाही साली म्हणलं त्याच्यानं भाजीच नाही होत चांगली, ते फिकी फिकीच भाजी होते. माया घरचं बुटकं म्हणलं 15 दिवसापासून माया मागं लागलं, हा हिरुतीने आणत का बे चांगली वाली तिखटवाली हिरुती आणत नाही का, भाजी चांगली लागत नाही. तर चिमा आयबीन मग आयबीन दिमागच खराब करून टाकते बा मायावाला.
अगा तर देवलाल भाऊ, हे घेणार बा मामा मिरचीवाल्या बाजची मिरची घे म्हणलं, लंबी लंबी पटना मिरची तिखट आहे. हा तुझ्या घरच्या बुटग्याले म्हणलं एक वेळा ह्या मिरच्याची हिरोतीची भाजी देतो म्हटलं. नाही म्हणलं तुझ्या घरचं बुटगं 100 वेळा रातभर म्हणलं नाही गेला संडासमध्ये तर मामाचं नाव घेणारच नाही.
हो मामा, तसंच कर म्हटलं तू, तिखट आहे ना मिरच्या. माया घरचं बुटकं म्हणते ना दररोज दररोज फिकी लागते भाजी, फिकी लागते भाजी. आता दाखवतो म्हणलं माझ्या घरच्या बुढेले कशी लागते भाजी, फिकी लागते का तिखट लागते. चांगल्या तिखट आहे ना मिरच्या.
बघा देवलाल भाऊ, एक वेळा बघते या चेक करून दळून ताण मिरच्या. नाही म्हणलं तुझ्या घरचं बुटगं म्हणलं खाली उठ खाली उठ बसन ना तर माया नाव बी मामा नाही आहे. कोणता मामा? मामा मिरचीवाले.
ठीक आहे बरं मामा, चाल बरं घराकडे. हा सांगतो म्हणलं बुड्याले फिकी लागते भाजी ना कशी लागते तर. हा? आता देतो मला आज संध्याकाळी या हिरुतीची भाजी करून खा म्हणतो माझ्या घरच्या बुड्याले किती पाहिजे तर तिखट.
अरे जबरू, तुला की नाही लागत का म्हणलं 5-6 किलो मिरच्या? अरे तिखट तिखट मिरच्या आण म्हणलं, पटना मिरच्या. अरे घेऊन जाणार रे बा.
मामा मी बाजारातूनच आणतो म्हणलं ते. मग हाय बिन तिखटवाल्या मिरच्या ना पाहिजे आपल्याला, फिक्याच पाहिजे बा. कोण जाईन म्हणलं 10 वेळा संडासमध्ये तिखट मिरच्याची हिरुती खाऊन.
अबे जबऱ्या, जाणं बे त्या आंब्याच्या झाडाखाली बसणं बे जाऊ. ते पोट्टे म्हणलं आंबे चोरायला येते तिथं न तू का करू आला इथं? हे काय वेळ आणलाय मामानं मिरच्या? अरे तिखट आहे का रे मामा मिरच्या, तिखट आहे का म्हणलं? अरे बाबा तू या नातवाले म्हणून आलो आहे, तिखट तिखट मिरच्या घेऊन घे म्हणलं 4-5 किलो. तर ऐकून नाही राहिला माईवाली गोष्ट. अरे घेऊन घे ना बे जबऱ्या, तिखट आहे म्हणते ना मिरच्या, घेऊन घे ना 4-5 किलो लागते ना आपल्याला. हा घेऊन घे.
बापा का करतो म्हणलं या तिखट मिरच्या घेऊन, गांडील का धार लावायची आहे बाबा? हा तुले माहित आहे म्हणलं मला तिखट भावत नाही, म्हणून तर ते बाजारातून फिकी हिरुती आणतो मी. तुले काय आहे का, तुले तिखटच पाहिजे, म्हणल्या पाहिजे तिखट.
अबे काय ते लोलांग्यासारखा म्हणलं ते फिकी भाजी खाते बे. तिखटवाल्या मिरच्या आल्या आता मामानं आणल्या आहे, घेऊन घे ना 4-5 किलो न आणून घेतो दहीन हिरुती.
ठीक आहे आपा, तुम्ही टेन्शन काही घेऊ नका, मी घेतो म्हणलं तुमच्या पुरती चांगल्या 2-3 किलो मिरच्या आणून देतो म्हणलं दळून तुम्हाला, तुमच्यासाठी म्हणलं स्पेशल भाजी करत जाईन त्या मिरच्याची, समजले? जा तुम्ही आता, जा बरं लवकर, आंघोळ फांघोळ करा तुम्ही घरी जाऊन, मी येतो म्हणलं तुमच्याच मागं, जा.
ठीक आहे, मी चाललो म्हटलं, आणि मिरची आणून घेतो का 2-4 किलो. ठीक आहे.
हो आणतो ना बाबा, आणतो ना, जा ना तुम्ही लवकर, काय तुम्ही इथं टाइमपास करता हो, जा ना.
अरे काय बाबा मामा, काय असाच का मामा मिरचीवाले? हा, तुला काय सांगितलं होतं? माझ्या घराकडे येतो म्हटलं होतं ना? हा, येतो म्हटलं होतं, तू आलाच नाही. काय झालं म्हणलं शांताराम भाऊ? ए बाबा देवलाल भाऊ, मामाले म्हटलं शांतीला विचारतो म्हणलं मिरच्या घेते का तर गेलो घरी तर शांती म्हणे घेऊन घेऊ म्हणे 10 किलो. मामा म्हणे येतो म्हणे मी अर्ध्या घंट्यात. इथं मला अर्धा घंटा आणि एक घंटा होऊन गेला तर मामाचा पताच नाही.
शांताराम भाऊ, आता म्हणलं रस्त्या रस्त्याने विकत विकत या लागते ना, का डायरेक्ट म्हणलं उडून म्हणलं तू या घरी येऊ? आता देवलाल भाऊ म्हणते मला घ्यायचे म्हणते 10 किलो मिरच्या, आणि तिकडं चालली जातो म्हणलं पहिलं देवलाल भाऊच्या घरी.
मामा, मी ना तुला पहिलं सांगितलं ना का माझ्या घरी येतो म्हणून तू. आता तू देवलाल भाऊच्या घरी जाशील, तिकडे शिवलाल भाऊच्या घरी जाशील, मग आता तिकडे जाशील ना, मिरच्या खतम करशील, मला काय देशील?
शांताराम भाऊ, 50 किलो मिरची आहे ना, एवढ्या लवकर खतम होऊ राहिल्या का? अरे तुझ्यासाठी ठेवतो ना म्हणलं मी मिरच्या. पहिला आता देवलाल भाऊच्या घराकडे जातो, तिकडे म्हणलं तो शिवलाल आहे, त्याचंही घर आहे तिकडे, त्यालाही देऊन देतो मिरच्या, मग डायरेक्ट म्हणलं तुझ्या घराकडे.
ठीक आहे मामा, अर्ध्या घंट्यात जर तू माझ्या घराकडे आला नाही मिरच्या घेऊन तर डायरेक्ट तुला उचलूनच घेऊन जातो माझ्या घरी.
अरे भावा शांताराम भाऊ, येतो म्हणलं अर्ध्या घंट्यात येईल मिरच्या देऊन. तू जा ना, थांब ना तू घरी, मी येतो म्हणलं लवकर. चाल बरं का देवलाल भाऊ, तुला लागते का झेवऱ्या मिरच्या मिरच्या लागते का? लवकर सांग. तुझ्या घरचं बुडकं पण आहे ना, मिरच्या पाहिजे म्हणे 2-4 किलो पाहिजे असेल तर सांग लवकर आताच. चाललो म्हणलं देवलाल भाऊच्या घराकडे.
होते ना का मामा, का माझ्या घरच्या त्या बुड्याची गोष्ट ऐकतो तू? मा आहे बी म्हणलं ते तिकट हिरोतीची भाजी खाईन, ट ट ट ट हागायला जाईन म्हणलं त्या संडासमध्ये. जाऊ दे ना म्हणलं, फेक ना तिकडं. जा म्हणलं देवलाल काकाच्या घराकडे जा तू, त्या मिरच्या देऊन दे म्हणलं देवलाल काकाले, म्हणलं पाहिजे मिरच्या.
चाल बरं बा मामा, चाल बरं लवकर, मला ते 10 किलो मिरच्या घ्यायच्या, चाल लवकर. ओ जगण्याची आई, ओ जगण्याची आई, मिरच्या पाहिजे का म्हटलं? जगण्याची आई, ओ बायरी, ये म्हटलं बाहेर ये इकडं.
काय झालं?
ओ जगण्याची आई, मिरच्या मिरच्या पाहिजे का म्हटलं? या मामाने मिरच्या आणल्या, पटना मिरच्या, चांगल्या तिखट आहे म्हणते. आपल्या घरचं बुडगो माय बी म्हणते दररोज म्हणते ते फिक्की भाजी लागते, फिक्की भाजी लागते. हा, तिखट हिरुती आण म्हणते मला दररोज बाजारातून. ये मामा बच्चे एक नंबर तिखट मिरच्या म्हणते, घेते का 10 किलो?
घेऊन घ्या म्हटलं. जगण्याचे आपा दररोज शिवा देत तुम्हाला. हा, तिकट हिरोती कोण नाही आणा भाजी टाकाले. हा, एक काम करा, 10 किलो मिरच्या घ्या, त्याच्यासाठी स्पेशल भाजी करून देतो मला तिखट त्या हिरोतीची.
जा मग लवकर घरात जा, थैला घेऊन ये म्हणलं, तो मोठावाला थैला आणतो. हा, ते 10 किलो मिरच्या मावल्या पाहिजे, जा लवकर थैला आण. मामा, मिरच्या म्हणलं चांगल्या तिखटच पाहिजे, नाही तर फिक्या जर राहिल्या तर माझ्यासारखा माणूस आहे नाही. माझ्या घरच्या बुड्याला म्हणलं धारच लागल्या पाहिजे.
देवलाल भाऊ, तू फक्त एक वेळा ह्या 10 किलो मिरच्या घे, हा चक्कीवर जा, दळून आण न भाजी कर म्हणलं त्या हिरुतीची ह्यावाल्या, दे म्हणलं बुड्याले भाजी. हा बुडा जेव्हा खाईन ना अर्धा घंटा थांबन चांगला, न मग म्हणलं ट ट ट ट ट ट 10 वेळा संडासले नाही गेला बस कामच खतम झालं.
खरोखर माझ्या घरचा बुडगा का नाही 10 वेळा संडासमध्ये झालेच पाहिजे. तिखट पाहिजे का भाजी, तिखट पाहिजे का? थांब म्हणा आता आज मिरच्या घेतो, दळून आणतो चक्कीवरून न करतो म्हणलं संध्याकाळी भाजी चांगली वांग्याची. हा, तिखट तिखटच करतो म्हटलं.
हो म्हटलं देवलाल भाऊ, चांगली हिरुती टाकून 2-4 चम्मच भाजीमध्ये, तेव्हा समजते तुझ्या घरच्या बुड्याले तिखट कायले पाहिजे, तिखट कायले पाहिजे, घे म्हणा तिखट.
काय खरोखर मायावाला दिमाग खराब करून टाकते बा हे मामा. 15 दिवसापासून म्हणते, हा कवा आणतं रे तिखट हिरुती, कवा आणतं तिखट हिरुती. आता देतो म्हणलं तिखट हिरुतीची भाजी संध्याकाळी.
ते म्हणलं देवलाल भाऊ, लवकर बोलव बरं थैला घेऊन ते जगण्याच्या आईले. मला शांताराम भाऊच्या घराकडे जायचं आहे बा. भाभी शांताराम भाऊ अजून जर इकडे आला तर मायावाला दिमाग खराब करन, मला उचलून घेऊन जाईन. म्हणून म्हणतोय तावल्या मिरच्या घे 10 किलो, जाऊ दे मला शांताराम भाऊच्या घराकडे.
अहो आण हो थैला, आण ना लवकर. काय करू राहिले तू अंदरच्या अंदर हो? हा एक थैला आणायला तुला एवढा वेळ लागते काय? तो मामा चालला मग लवकर. हा लवकर पाहिजे का तुला मिरच्या? आण लवकर थैला आण. अहो काय कुठं गेली होती म्हणलं? हा 5 किलोमीटर अंतरावर होता का म्हणलं थैला? एवढा वेळ लागते का? दे लवकर थैला दे. जा तू अंदर, मी आणतो म्हणलं मिरच्या. जा लवकर तू अंदर, मला थैला देऊन दे.
घ्या, कायले कल्ला करू राहिले तर माहीतच नाही. हा असे किती कामं करू राहिले. घ्या थैला घ्या, जाऊ द्या मला स्वयंपाक पाणी करायला तिकडं. घ्या थैला घ्या.
जा तू आता स्वयंपाक पाणी कर तू यावला, मी आणतो म्हणलं मिरच्या. जा तू. मामा काय होय हे, हा? काय लावला आहे तुनं? माय बी अर्धा घंटा जास्त उर आला आहे. तू का म्हणे येतो म्हणे लवकर? हा बराच माणूस आहे भाऊ तू. अरे तिकडे शांती वाट पाहू राहिली आणि मिरच्या पाहिजे म्हणते लवकर.
शांताराम भाऊ बस आता या देवलाल भाऊला या थैल्यात मिरच्या देऊ राहिलो होतो. डायरेक्ट म्हणलं तू या घराकडे येऊ राहिलो होतो, आता तू काय लिहायला म्हटलं?
बा तू आता माझ्यासमोर मला देवलाल भाऊले मिरच्या दे न चाल बरं माझ्यासोबतच. हा तू अजून म्हणलं चाट देऊन देशील मला. घे लवकर थैल्यात, त्या देवलाल भाऊच्या थैल्यात मिरच्या दे लवकर न चाल माझ्यासोबत.
अरे बा मामा, शांताराम भाऊले लय घाई आहे म्हटलं, मला देऊन दे या 10 किलो मिरच्या. न बस जा म्हणलं तू शांताराम भाऊच्या घराकडे. घे म्हणलं थैला घे, मला 10 किलो मिरच्या दे. अरे बा देवलाल भाऊ, शांताराम भाऊ काही आता थांबत नाही. थैला दे म्हणलं तू यावला, देतो तुला 10 किलो मिरच्या मोजून. दे लवकर थैला दे. बा देवलाल भाऊ, ह्या थैल्यात म्हणलं तू यावल्या 10 किलो मिरच्या मोजून दिल्या. घे म्हणलं थैला घे.
मामा 2000 रुपये दिले ना मी ना तुले, कधी द्यायचे आहे?
दिले रे बाबा देवलाल भाऊ, 2000 रुपये दिले ना तुनं मले. मले कोणाचे म्हणलं जास्तचे पैसे पाहिजे नाही, मले इमानदारीने धंदा करायचा आहे.
अरे चालणार बा मामा, चालणार लवकर. चाल, इथंच टाइमपास करतं का? चाल बरं लवकर.
काय शांताराम भाऊ, चाल म्हणलं आता तू या घरीच डायरेक्ट जायचं आहे, चाल. का होय बे देवलाल थैल्यातलं?
आबा तुम्ही म्हणे ना, हा फिकी हिरुती लागते, भाजी चांगली लागत नाही फिकी हिरुतीची. आता मामा आला होता ना मिरच्या घेऊन, त्या तिखटवाल्या पटना मिरच्या घेतल्या म्हणलं 10 किलो मिरच्या तुमच्यासाठी. तिखट भाजी पाहिजे ना तुम्हाला?
घेतल्या का मिरच्या? बरं झालं ले का देवलाल, ते फिकी भाजी खाऊ खाऊ म्हणलं मी बोर होऊन गेलतो. हा त्या आता म्हणलं त्या चक्कीवर जा, दळून आण म्हणलं मिरच्या. न संध्याकाळी जगण्याच्या आईला सांगजो का ह्या हिरुतीची बाबा तिखट भाजी करायला लावजो. हा चाल लवकर आता घराच्या अंदर चाल.
किती देऊ म्हणलं शांताराम भाऊ मिरच्या?
ती घेतो हो शांती? हा, 10 किलो घेतो का 15 किलो घेतो?
बापा, 10 किलो 15 किलो कायले पाहिजे? आपल्या घरी म्हणलं मागच्या वर्षीचीच म्हणलं 5 किलो हिरुती आहे ना बाकी. हा, ते थोडीशी म्हणलं फिकी आहे म्हणून ह्या मिरच्या घ्यायला लागू राहिल्या. दोघाले लागतेच किती म्हणलं हिरुती? 5 किलो मिरच्या घ्या फक्त.
अहो शांती, एक नंबर तिखट मिरची आहे म्हणते मामा म्हणते, पटना मिरची होय. हा, 10 किलो घेऊन घे. हा, डबल काही घ्यायला लागत नाही आपल्याला.
अहो shantabai, एक वेळा फक्त या मिरच्याची हिरुती दळून आणतो फक्त चक्कीवरून, मग पाहिजे म्हणलं हिरुती कशी आहे तर. हा, तिखट बी आहे न भाजीत टाकशील तर तर्री बी येते म्हणलं चांगली. अहो, घेऊन घे, अशा मिरच्या भेटत नाही.
घेऊन घे म्हटलं शांती, बाजारामध्ये आपल्याला अशा मिरच्या भेटत नाही. आता मामानं आणल्या आहे मिरच्या गावातच, तर घेऊन घे म्हटलं इथं 10 किलो मिरच्या. काही हिरुती खराब होते का?
ठीक आहे बाबा, आता तुम्ही म्हणता 10 किलो मिरच्या घेऊन घ्या. हा, खराब तर होत नाही, घेऊन घ्या, 10 किलो घेऊन घ्या.
दे बरं मामा, 10 किलो मिरच्या दे बरं लवकर मोजून. न सांग म्हणलं तुझ्यावाले पैसे किती झाले तर.
शांताराम भाऊ, 10 किलो मिरच्याचे पैसे सीधे सीधे डायरेक्ट म्हणलं 200 रुपये किलोच्या हिशोबानं 2000 रुपये.
ठीक आहे, 2000 ना? तू मिरच्या दे, मी पैसे देतो. हा, दे लवकर मिरच्या दे बरं 10 किलो मोजून लवकर. मला वावरात बी जायचं, मला ते ढोरायचं चारा पाणी करायचं आहे. दे मिरच्या मोज लवकर 10 किलो.
आणलं म्हणलं ते 10 किलो मिरच्या न्यासाठी थैला आणला, थैली आणली का काय आणलं, का घमीला आणलं का टोपला आणलाय?
अरे बाबा मामा, हे एवढं मोठं टोपलं दिसून नाही राहिला का तुले? हा, मावती नाही याच्यात 10 किलो मिरच्या ह्या टोपल्यामध्ये.
ठीक आहे शांताराम भाऊ, ह्या टोपल्यातच देऊ का म्हणलं मिरच्या मग मोजून 10 किलो?
हो, टोपल्यात नाही तर का आता इथं का म्हणलं आता पोता आणू बाबा मिरच्या न्यासाठी, ह्या टोपल्यात ते डायरेक्ट मोजून.
हा शांताराम भाऊ, देतो म्हणलं आता, देतो लवकर मोजून देतो. चला आता शांताराम भाऊ, चालतो म्हणलं मी. ह्या मिरच्या म्हणलं चक्कीवरून दळून आणून घेतो, मग सांग म्हणलं मला भाजी कशी लागते तर, तिखट लागते का फिकी लागते तर.
ठीक आहे मामा, आजच म्हणलं चक्कीवर घेऊन जातो म्हणलं त्या मिरच्याले दळून आणतो म्हणलं हिरुती, तिखट आहे का फिकी आहे तर सांगतो म्हणलं तुले मग.
बिंदास शांताराम भाऊ, बिलकुल म्हणलं मी उद्या म्हणलं कुल्फी घेऊन येतो तुझ्या गावामध्ये. आता कुल्फीचा धंदा चालू करायचा आपल्याला, कुल्फी घेऊन येतोच म्हणलं. मला सांग म्हणलं मिरच्या कशा आहेत, हिरुती कशी तिखट आहे का फिकी आहे तर.
ठीक आहे मामा, सांगतो म्हणलं तुले. जा म्हणलं तू आता कुठं जायचं आहे तुला, जा.
चला मिरचीवाले मामा मिरचीवाले.
मित्रांनो, तुम्हाला की लागत होत्या का मिरच्या? हा, ह्या वायल्यावाल्या मिरच्या म्हणलं हिरुतीसाठी लागत होत्या का? पटना मिरची म्हणलं मामापासून घेतल्या बा 10 किलो मिरच्या. तुम्हाला पाहिजे असेल तर मला सांगा म्हटलं फोन करून. ठीक आहे, आता नेतो म्हणलं संध्याकाळी चक्कीवर, आणतो म्हणलं दळून हिरुती. उद्या टाकतो म्हणलं ते हिरुती भाजीमध्ये. तिखट असेल तर ठीक, फिक्या असेल तर देतो म्हणलं या मामाच्या घरी नेऊन म्हणलं ते हिरुती. सांगा मग तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा काय वाटला असेल, चांगला वाटला असेल तर व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे असेच मजेदार व्हिडिओ आपल्या चॅनलवर येत राहते. ठीक आहे मित्रांनो, आता भेटू म्हणलं पुढच्या व्हिडिओमध्ये. तेव्हा म्हणतो नमस्कार.